तर क्या बोलते RD की पब्लिक, ओकेच असेल तर भाई लोक, RDचा जर क्राऊड बघायचा असला, RDची जर पब्लिक बघायची असली तर ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हटला, पूर्ण बघा ही व्हिडिओ. कुठं चालला माहिती आहे का? जळकोट तालुक्यात घोणशी गावामध्ये Opening आहे. बार झालं, हॉटेल झालं, लॉज झालं, याची Opening आहे. ओपनिंगसाठी चाललो. तर तिघं चौघं जण हाव निघाला. निखिल सावकारची गाडी आहे, आपल्या मित्राची गाडी आहे. खाली जाऊन आता लगेच ओम आहे. बबलूला जरा शारीरिक अडचण असल्यामुळे बबलू येणार नाही. बापू आहे आपला, तसं काही विषय नाही. फक्त Volg शेवटपासून बघा, फुल राडा, फुल पब्लिक बघा. फक्त पब्लिक बघून फार असं जाळून धूर.
संकट.
संकट कसं आहे?
एकदा.
फक्त शेवटपर्यंत. आपला मित्र बबलू बी आहे सोबत, काही विषय नाही. फक्त शेवटपर्यंत बघा. आता नेक्स्ट टॉपिक मी डायरेक्ट गाडीत बसल्यावरच घेतो, डायरेक्ट गाडीत बसायच्या आत घेतो. फक्त शेवटपर्यंत राहा. निघाला. निखिल सावकारची म्हणजे मित्राची गाडी आली आहे. हो का, चक देऊन पिऊन पंग करून उगा का ओके मध्ये आलाय. बबलू येणार नाही सोबत, माय अफसोस. बबलूचा काही शारीरिक प्रॉब्लेम असल्यामुळे बबलू सोबत नाही. अत्यंत दुःखात घटना. पण ही बबलू सोबत आहे, काही विषय नाही. काच खाली करा. हिंग ही सोबत आहेत कट्टर हिंग. ही आपले मित्र आहेत सहकारी. भाडं फिडे घेणार नाही बरं, फ्री आहे बरं. पब्लिक, पुढला शॉट तुम्हाला दाखवतो गाडीत बसल्यावर. फक्त शेवट तर बघा. आता इथून बबलू मध्ये घरात जाता. बबलू जा.
बाय.
बाय जा, उद्या व्हिडिओ करू. चल चल रे.
हरभरा काढून येतो.
चल रे बबल्या. ये, जाऊ मग. टाटा, पप्पी दे. वाह, चलो चलो पब्लिक, नेक्स्ट शॉट अभी गाड़ी में बैठ के लेके दे लेते हैं. इधर बबलू है अंदर, ऐसी पब्लिक है अपनी. कोई बात नहीं. हाँ कर रहे देंगे पब्लिक, लगे रहो फक्त शेवट पस्तोर. लय बी नोटीस केलो, लय बी जागी गेलो, काही त्याचा काही विषय नाही. आता आम्ही आला अर्ध्या वाटत चालला हो, पण नोटीस का केलो माहिती आहे का? अरे कुठे बी जावं हेच गाणं वाजला रे. आई जरा आवाज वाढव. ठेव का. एवढं कसं गाणं आवडलं लोकांना, मला हेच कळलं गेले. बबलूला तर लय आवडले ह्या. भयंकर भयंकर म्हणजे भयंकर गाण्याचा पार असं फॅन झालाय त्यानं. कस का झाला मला कळणार गेले. फक्त शेवट पस्तोर बघा तुम्ही, तुम्ही तुम्ही बंद करू नका, फक्त शेवट पस्तोर बघा. चलो तर पब्लिक, अंधार झालाय जाता जाता, काही विषय नाही, थोड्याच वेळात पोहोचतो. फक्त लगे राहू शेवट पस्तोर. आता राडाचा फुल गेल्या उशीर हो का चालला जवळ आला, काही विषय नाही. पब्लिक, माणिक दोस्त आपला जीव आलाय हो का, काही विषय नाही. फक्त शेवट पस्तोर बघा, थोड्याच वेळात उतरतो. माहोल मचा देंगे पार लाहोर, लगे रहो. असंच उतरल्या उतरल्या मग काय महफिलच महफिल, गर्दीच गर्दी. बघा RDची पब्लिक आहे हो, ये RD के लोग बोलते, विषय आहे का हार्ड. तर बघा हे भाऊ आपल्या सोबत सेल्फी घेतला. असेच लहान लहान होते बघ, असं रोज व्हिडिओ बघणारे होते रेग्युलर, त्यांना आवड वाटली की बाबा फोटो काढायला पाहिजे, फोटो काढला पाहिजे. तर तेव्हा बघा आता खाली नेले हो का. बघा हे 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 विषय आहे का हार्ड विषय आहे हो. एक आता बघा हो का, मागून उड्याच मारलाय तो का, नीट बघा मागं तो का. हो का, हे मेन अध्यक्ष. मग पुन्हा निखिल बी आला, निखिल बी फोटो मागला तर मी म्हणलं नको बा म्हणलो, पुन्हा देतो म्हणलो फोटो निखिलला.
त्याचा काही विषय नाही, यांच्या संग सेल्फी घेतलो. मग आता लगेच कार्यक्रम होता पुढं, तर पोरं काय इथून जाऊच देना गेले ते हो का. मोबाईलच मोबाईल, पोरच पोरं, पोरच पोरं. लय भारी वाटते बरं, खरं सांग का मधली गोष्ट. हे असे हो का, ही मस्त, लय मस्त वाटतं. हे क्रेज, ही पब्लिक, ही पब्लिकचं प्रेम, ही पब्लिकचा असा आनंद, असं लय भारी वाटते. फिलिंग्स ढगातच म्हणाला. हो, विषय आहे का मग? गर्दी असं, त्या गर्दीत बी एक प्रकारचं प्रेम आहे, गर्दीत बी एक प्रकारचं असं उत्तेजन, म्हणजे असं का का म्हणतात की त्याला, काही विषय नाही, पण एक नंबर वाटतंय. बघा हो का, हे विषय आहे का? हो का, हो का. नंतर ओमनं का केला, वरून शूट केला. वरून शूट केल्यावर बघा हे पोरं, पोरच हालना गेले हो तिकडं. कार्यक्रमाला तर जायचा विषय आहे, सगळी गेली, सगळे तीन रील स्टार गेली. मला कोणीच बोलना गेलं तर म्हणजे ती पोरं सोडणार गेली ते. पण काही विषय नाही, आपले भाई लोक आहे तर सगळं आहे. हो, क्रेज आहे, क्राऊड आहे, हे सगळं असं हे प्रेम असेल तरच सगळं इंस्टाग्राम सगळं आहे. हेच तर आहे, ह्याच्यासाठी तर कमवायचं, ह्याच्यासाठी तर बनवायचा रील. बघा ते बोलणं काय, फोटो काढणं काय. एक पोरगं तर किती बी राहिलं फोटो काढाय, त्याला मनच भरणा गेलं. त्याला म्हणलं बा मलाच घेऊन जा घरला. त्यानं म्हणलं नको बा, काही विषय नाही. <laughs> तर बघा फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. आता थोड्याच वेळात तिकडे जातो पुढं स्टेजकडं, काय विषय. फुल पब्लिक बरं, खरंच भारी वाटलं, खरंच आनंद वाटला, काही विषय नाही. बघा तो का तेच होतं बघा पोरगं सारखं <laughs> किती वेळेस येऊ लागलं फोटो काढायला. आणि एक नंबर फोटो, काही विषय नाही. पब्लिकचं प्रेम बघून सगळं आनंद वाटलं, भारी वाटलं, मस्त वाटलं. खरंच असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत. हे दोघं भाऊ आहेत बरं सख्खे, तो का एक नंबर. चलो आलो बघा स्टेजकडं आलो आता. बघा फक्त प्रेम बघा पब्लिकचं, क्राऊड बघा, लोक आहेत का नाही सांगा बरं कमेंट करून. हो, एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, लई मस्त वाटते हो. <laughs> माय शपथ, एक नंबर वाटते मला. एवढा लाईट लावलं तर फक्त हे फोटो काढायसाठी फ्लॅश, अंधारात फक्त फ्लॅश. हां, का भाऊ म्हणला होता मला कोण्या गावची का नाही, मी सांगितलं की जी आहे ती आहे. हां, एक नंबर व्हिडिओ आहेत म्हणजे कानात तो का. हां, <laughs> विषय आहे का. तर थोड्याच वेळात आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तर फक्त व्हिडिओ बघत राहा शेवट तर, काही विषय नाही. ओके, चला फोटो चालूच आहेत, फोटोचा काही विषय नाही, फोटो कितीही चालूच आहेत, फोटो लई महत्त्वाचे येतात हो. तो का आजोबाच्या वयाचे अण्णा आपले फॅन, आपले म्हणजे व्हिडिओ बघतात, फॅन म्हणणे आता आपले व्हिडिओची आवड करणारे. बघा तो का त्यांनी सांगितलं ते मला व्हिडिओ एक नंबर बघतात, तुमचे व्हिडिओ भारी आहेत. तर त्यांनी मला सांगितलं की असंच बनवत राहा, एक नंबर. म्हणलं काही विषय नाही अण्णा, फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या, फार गाजवू म्हणलं मार्केट, तसा काही विषय नाही. तर का बघा इकडून घ्या म्हणलं फोटो, जरा असं क्लिअर येते इकडून. अण्णाला thank you म्हणलो, अण्णा तुमचा आभारी आहे अण्णा, तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, आम्ही तुमचा आभारी म्हणलो अण्णाला. आणि चलते म्हणलो पुढील वाटचालीस शुभेच्छा अण्णा. अण्णालाही म्हणलो अण्णा तब्येतीची काळजी घ्या म्हणलो अण्णाला.
एक नंबर वाटला अण्णाला भेटून. चला, आता थोड्याच वेळात पुढं कार्यक्रम बघून घ्या, काही विषय नाही. चलो.
कॉमेडी किंग सचिनजी पंडित, Rudra Swami, शाहरुख बागवान या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मंचावर या ठिकाणी उपस्थित व्हावं. अमित गोदाजी आणि ज्ञानेश्वर बिरादार, तानाजी मालुसरे, अंबादास बिरादार सरांचा पण या ठिकाणी सन्मान होता. अंबादास मामा, मनोज पाटलांना विनंती आहे, आपण अंबादास बिरादार यांचा सत्कार करावा. आशुतोष बिरादार, अनिकेत बिरादार यांना विनंती आहे, आपण स्टेजवर जावं. आपण सर्व रील स्टारचा या ठिकाणी सत्कार करून घ्यावा. भावभावनांचे उत्कट रंग घेऊन येणारी अदाकारी, भावनाविष्कार आणि कलाविष्कार सर्व मराठवाड्याला खळखळून नव्हे तर महाराष्ट्राला खळखळून हसवणारे या ठिकाणी रील स्टारचा हा सन्मान होतो आहे. आपल्या अफलातून अभिनयातून रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारे, मनोरंजनातून समाज प्रबोधक हा वसा जणू त्यांनी घेतलेल्या या सर्व कॉमेडी किंग रील स्टारचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. हॉटेल बंटी बिरादार परिवार यांच्या वतीनं सर्व उपस्थित सर्व पाहुणे, मान्यवर, सर्व लहान थोर मंडळी, सर्व रसिक श्रोत्यांचं मनापासून हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. नितीन जगलपुरे सरांचा सत्कार रुपेश भोसले हे करतील. मी भोसले सरांना विनंती आहे, आपण जगलपुरे सरांचा या ठिकाणी सन्मान करावा. यानंतर सत्कार करावा. आणि हा सत्कार करतील आमचे विद्यार्थी संदीप डावळे. नंदगावे सरांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
महाराष्ट्रामध्ये उदगीरचा नावलौकिक वाढवणारे, शान आणि मान ठरलेले, सामाजिक एकतेसाठी संपूर्ण आयुष्य वेचणारे असे हे अलौकिक व्यक्तिमत्व म्हणजे रुद्रा. अतिशय सर्वांचे एक पॉप्युलर अशा प्रकारचे रील स्टार आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्यांना विनंती आहे, आम्हा सर्व
आवाज आल्याशी बोलणार, आवाज आल्याशी बोलणार. हाँ, क्या बोलते RD की पब्लिक? हिंग, कसा हेंडगा? सोपं नव्ह माय, लय अवघड आहे. इसको बोलते हैं प्रेम. क्या बोलते हैं इसको? आपुलकी बोलते हैं. भाई लोग हैं अपने, सब भाई लोग हैं. माझे भाई होते सगळे. आओ, फक्त सपोर्ट असाच. आणि आज गर्दी झाली आणि रोज गर्दी हो इथं. उगा आजच्या दिवस येऊन उद्या दाखल तर घ्यायला रोज होय. तर मला आमंत्रित केल्याबद्दल इथं अनिकेत भैया, बंटी भैया बिरादार यांचं मी मनस्वी आभार मानतो. आणि पुढील रील स्टार SRB, लाखो दिलों की धड़कन. अम्मा. कसा केला विषय? टॉपला जायचे भाऊ, इथंच नाही. सपोर्ट तुमचा. हो, next stop on the top.
एकदम टॉप लेवल का है। और एक बात मैंने बंटी भाई और अनिकेत भाई के ऊपर भी लिखी है। बंटी भाई, तो थोड़ा सा सुनिए प्लीज। बंटी फॅमिली।
माझं एक 1.5 वर्षापूर्वी ओपन केलं होतं, त्याला जवळपास 1.25 लाख सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि हे 1 लाख सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर हे बटन अमेरिकेहून येत असतंय. तर नेतील ना? हा, तर या बटनाचे मानकरी किंवा या बटनामागे जी मेहनत आहे ती माझी आहे, पण सपोर्ट फक्त तुमचा आहे. या सपोर्ट शिवाय हे बटन मिळणं शक्य नाही. बोलू का नको रे? एक तर जेवाय ठेवलं नाही, ड्राय डेच्या दिवशी कार्यक्रम ठेवलाय. तर या बटना, थांब, थांब, एक जोक आहे हो का, मी काय शायर नाही किंवा मला तसलं काही ना, मी माझ्या माझ्या भाषेत सांगतो. मला भेटलेलं आहे तुमच्या सपोर्टने यूट्यूबचं बटन आणि जेव्हा बी तुम्हाला खायचंय मटन, या बंटीच्या हॉटेलला इथं येऊन खा तुम्ही मटन. एवढंच येते मला आता एवढं म्हणजे हिंदी पिंदी काही ना.
घरला नेऊ का हे?
न्या भैया, नाव माझं त्याच्यावर आहे. मंगळसूत्र स्वतःच्याच नावाचं राहावं, दुसऱ्याचं नेऊन काय उपयोग आहे? फारकतीनं अख्खे कोर्ट भरून गेलेत.
करता हो मी ऍडजस्ट सेकंड.
तर सर्वांना इथं आम्हाला बोलवल्याबद्दल सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार. जास्त वेळ न घेता काहीतरी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे म्हणा, तर ते माझ्यापेक्षा अजूनच चांगलं असेल, तर जास्त वेळ न घेता तुम्हाला सर्व लोकांना एकच सांगतो. आता मला डॉक्टरनी सांगितलेलं आहे.
स्टँड अप कॉमेडी नाही माहिती.
अरे काय बी असलं तर आपल्यासाठी स्टँड झाले तर कॉमेडी.
का करू? का करू? रील बघा की कॉमेडी. हा, कटाळा आला. कसं?
मनस्वी लातूरकर यांचं एक लागलीच तुमच्या समोर ठसकेबाज लावणी सादर होणार आहे. Ladies and gentlemen, please put your hand together. एक बार जोरदार तालियां बजा दीजिए सभी कलाकारों के लिए. आपके सामने लेकर आए हैं मिस मनस्वी लातूरकर, एक महाराष्ट्र की ठसकेबाज लावणी.
चलो पब्लिक, खत्म हो गया सब. अभी लोग उधर है, म्हणजे पोरं तिकडे आहेत म्हणून इकडे आला. आता काही निघाला. फक्त ब्लॉगला सपोर्ट करा, फक्त कमेंट, शेअर आणि नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो, लव, बाय, ओके.